अ, जसं की आपण आता जे कांदा अ, म्हणजे कांद्याला जी पहिली फवारणी बघणार आहेत आपण, तर साधारणतः आपला कांदा आता ह्यो म, तीस ते पस्तीस दिवसा सॉरी पस्तीस ते चाळीस दिवसा झालेला आहे. आपण अ, म्हणजे त्याला आता पहिली फवारणी म्हणून आपण त्यामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक बायोस्टिम्युलंट आणि आता जी जी उन्हाची जी तीव्रता वाढलेली या कारणाने आपण त्यामध्ये सिलिकॉन हे पण आपण हे घेणार आहे. म्हणजे आपण अ, आता मग तुम्हाला सांगतो, तर अ, हे जे आपल्या अ, कांद्याला जो मावा जे पडलेला आहे, अ, मावाचं काय प्रमाण जास्त नाहीच आहे, परंतु आता हे अधूनमधून जे आभाळ येते तर आपलं प्रिव्हेंटिंगमध्येच आपण एक फवारणी त्यामध्ये करणार आहोत. तर अ, त्या माव्याकरता अ, आणि माव्याकरता जो पातीतला गाभ्यातला मावा आहे त्याकरता आपण क्युराक्रॉन यामध्ये प्रोफेनोफॉस पन्नास टक्के हा घटक असलेलं क्युराक्रॉन अ, सिंजेंटा कंपनीचं आहे, हे आपण घेणार आहेत. हे प्रति एम एल आपलं सॉरी प्रति लिटर दोन एम एल याप्रमाणे आपण याचं प्रमाण घेणार आहे. म्हणजे साधारणतः सोळा लिटर पंपाला आपण अ, पंचवीस ते तीस एम एल याप्रमाणे आपण हे घेणार आहोत. अ, तर हे हेच का घेतलं जातं मित्रांनो, तर अ, म, आपण अ, म्हणजे जे थ्रिप्स आहेत, थ्रिप्स हे शक्यतो आपले जो मावा असतो हे जे आपले शक्यतो अ, कांदा पिकाच्या गाभ्यात असतो आणि सहजासहजी मग ते गाभ्यातला मावा किंवा त्या औषधाशी त्यांचा संपर्क जास्त येत नसल्यामुळं ते बा मावा ह्यो म्हणजे अ, पूर्णतः जात नाही. म्हणून हे काय घेतलं जातं, हे गॅस पॉयझनचं काम करतं. मग त्यामुळे काय होतं की अ, म्हणजे पॉयझनमुळं गॅस पॉयझनमुळं जे गाभ्यातला मावा आहे तो पण अ, मारण्यास मदत होते. आणि अ, यामध्ये आपण अ, आता स आपल्या याला म्हणजे प्लॉटला शक्यतो दुसरी काहीच अडचण नाही आहे, म्हणजे अ, करप्याची वगैरे पण अडचण नाही आहे, पूर्ण ग्रीनरी आहे, व्य- व्यवस्थित आहे प्लॉट. तरी आपण साधं बुरशीनाशक म्हणून आपण टाटाचं अ, ताकद हे बुरशीनाशक घेणार आहेत. कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक फंगीसाईड हे म्हणजे हे आपण त्याला त्याच्याकरता निवडलेलं आहे. प्लस आपण एक बायोस्टिम्युलंट म्हणजे कोणतंही असेल बायोस्टिम्युलंट, जसं बायोविटा झालं किंवा हे एक अ, आपण दयाल कंपनीचं अमोल विटा आहे, सॉरी अनमोल विटा आहे, हे हे घेतलेलं आहे आपण. हे प्रति अ, प्रति लिटर दोन एम एल याप्रमाणे आपण याचं प्रमाण घेणार आहोत. आणि जे आता उन्हाची जी तीव तीव्रता वाढलेली आहे आणि पातीच्या कवळकीला काय होतं मित्रांनो, उन्हाच्या तीव्रतेने अ, पाक पात ही दुपारच्या वेळी सुकल्यावानी होते, तर पातीचा ताईटपणा राहावा यासाठी आपण ऑर ऑर्थोसिलिसिक ॲसिड म्हणजेच थोडक्यात आपण सहज म्हणायला गेलं तर सिलिकॉन आपण हे अ, यावरती स्प्रे करणार आहेत. तर हे यू पी एल कंपनीचं गेन एक्झाम म्हणून आहे, तर हे आपण प्रति अ, आपलं प्रति लिटर दीड एम एल याप्रमाणे आपण याचं प्रमाण घेणार आहे आणि आपण हे फवारणी करणार आहोत. तर यांनी काय होईल, आपली जी प्रिव्हेंटिंगमधली फवारणी आहे, नंतर काय होतं मित्रांनो, जर आपण प्रिव्हेंटिंगची फवारणी टाळली आणि थोडं थोडं जसं आपलं कांदा पीक म मोठं होतं, आता जसं आभाळ फिरतंय, थ्रिप्स वाढतो, त्याची जखमा होत्या, त्यांनी जे थोडासा म्हणजे कांद्याला त्रास होतो तर ते थोडं हळूहळू हळूहळू वाढत जातो. त्यामुळे आपण हे प्रिव्हेंटिंगमध्येच शक्यतो काम करतोय. म्हणजे काय होतं का पुढं आपल्याला जादा जास्त करून किंवा त्याच्या वाढीमध्ये काही अडचण होणार नाही. अशा तऱ्हेने आपण ही कांदा आपल्या कांदा पिकाला पहिली ही फवारणी घेणार आहोत. धन्यवाद.